राज्यातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेअंतर्गत 80,000पेक्षा अधिक आशा सेविका कार्यरत आहेत. अशा आशा सेविकांना शासनाने 5,000 रुपये मानधनवाढ जाहीर केली आहे. नमस्कार, मी तानाजी यादव. जर आपण आपले Smart View channel subscribe केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील आशा वर्कर यांनी आपल्या मागण्या मान्य होण्यासाठी संप पुकारला होता. आपले दैनंदिन काम बंद ठेवले होते. अशा प्रकारे आपल्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. या मागण्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळ सहकाऱ्यांच्या उपस्थितीत मंत्रिमंडळ बैठक पार पडली. मंत्रालयात झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आशा सेविकांच्या मानधनामध्ये 5,000 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आशांची निराशा करणार नाही असे सांगितले होते. राज्यात सन 2007 पासून राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आशा योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. सद्यस्थितीत राज्यात 80,000वर आशा सेविका कार्यरत आहेत. यापूर्वी आशा सेविकांना 5,000 रुपये मानधन देण्यात येत होते. आता त्यामध्ये 5,000ची वाढ झाली आहे. ग्रामीण भागात आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय निर्माण करण्याच्या उद्देशाने आशा सेविका हे महत्त्वाचा दुवा ठरतात. त्यामुळे आशा सेविकांच्या मानधनात सरकारने 5,000 रुपयांची भरघोस वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत आशा स्वयंसेविका योजना राबविण्यात येत आहे. आरोग्य हा अत्यंत महत्त्वपूर्ण घटक असून आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्यासंदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन व वाटाघाटी निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्य करतात. आशा ही गावातील स्थानिक रहिवासी असल्याने तिला स्थानिक भाषा अवगत असल्याने गावाच्या आरोग्यविषयी अडचणी समजून घेण्यास व नेतृत्व करून गाव पातळीवरील समस्या सोडवण्याकरिता आशा सेविकेकडून महत्त्वपूर्ण योगदान आहे. आरोग्याच्या दृष्टीने स्थानिक ठिकाणी महत्त्वाची भूमिका आशा सेविका पार पाडतात. आशा सेविकांच्या झालेल्या मानधनवाढीमुळे राज्यातील आशा सेविका आनंद व्यक्त करीत आहेत.